नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण समोर बघू शकता की शेळीपालनामध्ये की सुका चारा किती गरजेचा आहे आणि वल्ला चारा किती गरजेचा आहे. तर आपण चाऱ्यामध्ये बघा, कंटिन्यू सुक्या चाऱ्यावर पण आपण शेळीपालन करू शकत नाही. म्हणजे शेळ्या जिवंत तशा सुक्या चाऱ्यावर पण राहतील आणि ओल्या चाऱ्यावर पण राहतील. पण काय आहे, असे कधी पिल्लं अशा शेळ्या आपल्याला जर तयार करायच्या म्हटल्यावर त्याला सुका चारा पण त्या प्रमाणात लागणार आणि ओला चारा पण त्याच प्रमाणामध्ये लागणार आहे. का तसं म्हटलं तर आपण एक टाईम सुका चारा द्यायला पाहिजे आणि एक टाईम ओला चारा द्यायला पाहिजे. म्हणजे काय होतं, ते पण पोटभर द्यायला पाहिजे. नाही तर असं नाही की नुसतं सुकाच मिळतो आहे तो पण पोटभर नाही, नुसतं ओलाच मिळतो आहे तो पण पोटभर नाही. असं कधी झालं तर आपल्या शेळ्या पाहिजे तसे त्या बनणार नाही. त्यासाठी आपल्याला सुका चारा हा एक 50-60%मध्ये द्यावा लागेल आणि ओला चारा पण 50-60%मध्ये द्यावा लागेल. नाहीतर मग काय होतं, एकाच चाऱ्यावर जर अवलंबून असलं तर पाहिजे तसे शेळ्यांच्या तब्येती बनत नाही. आणि त्याच्यामध्ये पण प्रोटीनयुक्त चारा पाहिजे. म्हणजे सुक्या चाऱ्यामध्ये पण आपण देतो आहे, त्यात प्रोटीन नाही वगैरे काहीच नाही, तो चारा देऊन पण काही फायदा नाही. ओला चारा पण देतो आहे, प्रोटीन नसलेला चारा देतो आहे, तो पण काही फायद्याचा नाही. कारण की असे जर तब्येती पाहिजे असल्यास प्रोटीनयुक्त चारा गरजेचा आहे. तर प्रोटीनयुक्त चाऱ्यामध्ये म्हणजे कसं, मेथी घास किंवा मक्का, ज्या चाऱ्यामध्ये प्रोटीन आहे ते चारे वापरायला पाहिजे. म्हणजे प्रोटीनयुक्त चारे दिले तरच त्यांची तब्येत बनती. प्रोटीन त्यांना शरीराला सूट होतं आणि ते त्याच्यापासून त्यांची तब्येत बनण्यास मदत होते वजन वाढण्यासाठी. नाहीतर मग काही चारे असे नुसते पोट भरून काही फायदा नाही. नुसते पोटभर चारे देता आहे आणि त्या चाऱ्यामध्ये प्रोटीन नाही पाहिजे तसं, मग तब्येत कशी बनणार त्यांची? तर त्यासाठी प्रोटीनयुक्त चारे वापरा, चांगले चारे द्या, म्हणजेच शेळ्यांच्या तब्येती वगैरे चांगल्या राहतील. नाहीतर मग नुसतं नेपियर कधी दिलं आपण, शेळ्याची तब्येती पाहिजे तसे बनणार नाही. बरेच जण नुसतं नेपियर पण शेळीपालन करतात, बरेच जण नुसते सुके चाऱ्यावर पण शेळीपालन करतात. 100% सक्सेस होतं, पण कसं पाहिजे तशी तब्येती बनत नाही. तर नुसतं करून काही अर्थ नाही आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला सुका चारा याच्यासाठी गरजेचा आहे आणि ओला चारा याच्यासाठी गरजेचा आहे की सुक्या चाऱ्यामुळे जे काही शरीरामध्ये भूकची कमी असते ती भूक भागून निघते आणि सुक्या चाऱ्यामध्ये शेळ्या चांगल्या प्रकारे पाणी पितात. हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये सुका चारा अत्यंत गरजेचा आहे. उन्हाळ्यामध्ये असू द्या, 24 तास तुम्हाला वल्ला असू द्या, काहीच फरक पडत नाही. पण या टायमामध्ये तुम्हाला ओला पण पाहिजे, सुका पण पाहिजे. कारण की सुक्या चाऱ्यामुळं पाणी वगैरे व्यवस्थित पिता. पाणी पिल्यानंतर पूर्ण अशी जे काही शरीरात त्यांच्या पाण्याची कमतरता असते ती कमी होते आणि दूध येण्यास मदत होते. नाहीतर मग काय होतं, शेळी वेती आणि कमी पाणी पिल्यामुळं तिला दूध नसतं, कारण की पाण्यावरच दूध, पाण्यामुळंच हे दूध तयार होत असतं. शरीरात पाणी दिलं गेलं नाही तर दूध पण येणार नाही. आपण कसं म्हणतो, पावसाळ्यामध्ये शेळ्यांना दूध येत नाही, हिवाळ्यामध्ये पण शेळ्यांना दूध येत नाही, पाणी पित नाही म्हणून शेळीला दूध येत नाही. त्यासाठी आपण चारे किती महत्त्वाचे त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. चाऱ्याबरोबर बाकी इतर शरीर त्यांना काय कमी कशाची आहे त्याच्यावर पण लक्ष द्यायला पाहिजे. पण आपण काय करतो, नुसतं शेळीपालन करायचं म्हणून करतो, प्रॉपर लक्ष देत नाही. तर त्यासाठी आपण प्रॉपर शेळीपालनावर लक्ष देणं गरजेचं आहे. नाही तर नुसतं करायचं म्हणजे करायचं, चालू आहे लोक करता म्हणून आपण करायचं, तसं करून काही फायदा नाही आहे. याच्यात जेवढं बारीक अभ्यास केला जाईल तेवढं शेळीपालन सक्सेस होईल. नाहीतर मग आपल्याला शेळीपालन बंद पडला काही टाईम लागणार नाही. पूर्ण पुरेपूर लक्ष द्या, पुरेपूर त्याच्यावर अभ्यास करा, तरच तुमचं शेळीपालन हे सक्सेस होऊ शकतं. नाहीतर मग बंद चालू व्हायला उशीर लागत नाही, बंद पडायला पण उशीर लागत नाही. चालू होच तर आपल्याला एवढी गडबड असते, कधी चालू होईल कधी नाही, कधी करू आपण सुरुवात कधी नाही, कधी शेळ्या घेऊ कधी नाही, असे माणसाच्या मनात असतं. ज्या शेळ्या भेटेन ते घेऊन टाकतं. पण मग पुढं नियोजन करणं हे आपलं असतं, आपल्या हातात असतं. खराब जरी शेळ्या घेतल्या त्या बनवणं आपल्या हातात असतं. चाऱ्या वगैरे त्यांना व्यवस्थित देऊन त्यांच्यावर ट्रीटमेंट करून ते सगळं काही आपल्या हातात. नाहीतर मग घेतोय चांगल्या शेळ्या, मग ते इकडं आणल्या घरी फार्मवर झाल्या लुंगड्या डुगळं, मग काही त्यात अर्थ नाही आहे. आणि तसंच शेळीपालन बंद पाडायला पण उशीर लागत नाही. आणि असे बरेचसे शेळीपालन बंदसुद्धा पडले. नाहीतर मग माणसाच्या भरोश्यावर, मी बघितलं डोळ्याने, माणसाच्या भरोश्यावर ज्यांनी कोणी शेळीपालन केलं त्यांना पण शेळीपालन बंद करायला उशीर लागला नाही, ते पण लगेच बंद पडले. त्यासाठी आपण स्वतः लक्ष देणं गरजेचं आहे. माणसाकडून करून घ्या, पण आपण तिथं असणं गरजेचं आहे. नाही तर माणूस आपण सांगतोय माणसाला, माणूस करतोय, आपण तिथं नाही आहे, मग आपल्याला काय माणूस करणार की नाही. कॅमेरे जरी लावले तरी त्याला शक्य नाही आहे, कारण की शेळीला काय होतं आहे ते आपल्याला पण कळायला पाहिजे, तरच आपण माणसाला सांगू शकतो की तिला असं असं ट्रीटमेंट कर. नाही तर आपल्यालाच माहीत नाही ना, आपण त्याच्या भरोश्यावर करतो, मग आपल्याला काय माहीत त्याला काय माहीत राहणार आहे. कारण की माणसं दर महिन्याला बदलत राहतात, दर वर्षाला बदलत राहतात. जो काही माणूस तो कायम टिकत नाही. शेळीपालनाच माहिती झाल्यानंतर तो पण घरी जाऊन शेळीपालन चालू करतो. तो विचार करतो आपण इकडे याच्या बकऱ्या सांभाळून राहिलो, मग आपलं सांभाळणं काय अवघड नाही, तो पण घरी जाऊन चालू करणार. यासाठी आपल्याला माहिती असणं गरजेची आहे आणि ही आपण पुरेपूर माहिती घ्या तरच आपण शेळीपालन चालू करा. कारण की शेळीपालनामध्ये बरेचशा अशा बारीक गोष्टी आहे, अडचणी आहे, त्यांना जर आपण पुरेपूर माहिती घ्यायची म्हटल्यावर ते आपल्याला थोडासा वेळ लागणारच आहे. एका दिवसात काही आपण शिकणार नाही आहे. त्यासाठी दम्मा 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 दम्माने शिका. पहिले एक दोन घ्या सुरुवातीला, त्याच्यापासून चालू करा. मगच आपण सुरुवात झाल्यानंतर हळूहळू आपल्याला माहिती होते, जसं अनुभव येईल तसं वाढवा.
आणि कुणाच्याही काही सांगल्यावरून शेळीपालन चालू करू नका. स्वतः आपण अनुभव घ्या, स्वतः शिका, तरच आपण शेळीपालन चालू करा. तर धन्यवाद. आपल्या व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, तुम्हाला कसा प्रश्न आहे, काय कसा व्हिडिओ पाहिजे कमेंट पण करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.